आहे, शेतकऱ्यांना नेमकं रक्कम किती आहे आणि याच्यामध्ये म्हणजे कोणत्या पिकाला हे तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. तुरीचं 940 रुपये हेक्टर आहे, एक हेक्टर समजा, आणि कापूस 900 रुपये हेक्टर आहे, कांदा 170 रुपये हेक्टर आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. आता शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा भरायला सुरुवात झालेली आहे आणि पीक विमा हा शेतकऱ्यांनी भरायला पाहिजे किंवा नाही, किंवा पीक विम्याचं जे अनिवार्य आता 1 रुपया हा पीक विमा हा बंद झालेला आहे, जेणेकरून आपण पीक विमा नेमकं भरायला पाहिजे का नाही आणि पीक विम्यामध्ये कोणते बदल झाले या संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी किंवा शासनाच्या नवनवीन योजना आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे की 1 रुपया ही पीक विमा आपल्याला मिळत होती आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने ही पीक विमा बंद केली आणि त्याच्यामध्ये नवीन चेंजेस केले. चेंजेस असे केले की तुम्हाला 4 ट्रिगरमधून हे जे नुकसान भरपाई भेटत होती, म्हणजे कसं की तुम्ही जरा कापूस लावला आणि कापूस उगूनच नाही आला तर तुम्हाला पीक विमा भेटत होता. त्यानंतर तुम्हाला कापूस उगून आला पण मध्यंतर पाऊस कमी झाला किंवा तुमच्या शेतामध्ये पाणी म्हणजे पूर परिस्थिती किंवा अतिवृष्टी जास्त झाली तरी तुम्हाला पीक विमा भेटत होता. त्यानंतर तुमचं पीक हे चांगलं आलं आणि पीक आल्याच्या नंतर तुमच्या त्या पिकावर चांगला म्हणजे पाऊस तुमच्या त्या पिकावर जास्त झाला आणि तुमचं पिकाचे समजा कापूस येतात त्याचे पाते ते सगळे गळले किंवा त्याच्या पाते ते गळले तरी तुम्हाला पीक विमा हा भेटत होता. त्यानंतर तुमचा जो समजा कापूस आहे आणि कापूस आला आणि त्याचे काही कायऱ्या सडल्या किंवा कापूस फुटल्याच्या नंतर समजा त्याच्यामध्ये कोमा आले तरी तुम्हाला तो पीक विमा भेटत होता. पण आता तसं नाही. आता तुमचा समजा कापूस काढलेला आल्याच्या नंतर, मी एक्झाम्पल देतोय, कापूस काढणीच्या आल्यानंतर तुमचा जरा ते कापूस नुकसान झाली तरच तुम्हाला आता पीक विमा भेटल. तर अशा संदर्भात ती माहिती आहे. काल विधान परिषदेमध्ये रावसाहेब दानवे किंवा सदाभाऊ खोत या दोन्ही नेत्यांनी आपलं जे कोकाटे यांना प्रश्न विचारला होता कृषी मंत्र्यांना की तुम्ही हे 4 ट्रिगर बंद म्हणजे 4 ट्रिगर पैकी 3 ट्रिगर हे बंद केले आणि तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यासाठी लाभदायक आहे किंवा शेतकऱ्यासाठी चांगली योजना आम्ही डबल चेंजेस करून आणलेली आहे, परंतु याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याच्या फायद्याची योजना नाही, जेणेकरून शेतकऱ्याच्या याच्यामध्ये तोटेच होणार आहे. कारण की तुम्ही विचार करा की तुम्हाला 4 ट्रिगरमधून हे भेटत होतं आणि त्याच्यामध्ये प्लसमध्ये काय 1 रुपयाचा हा पीक विमा तुम्हाला भेटत होता, परंतु हा बंद झालेला आहे. आणि याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की हा बंद करण्यामागं कारण की याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. मला हे कळत नाही का तुमचंच सरकार याच्यामध्ये 2014 पासून कार्यरत आहे. तुमच्याच युतीमध्ये एखाद्या मंत्र्यांना याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे, तर याच्यात योग्य ती लवकरात लवकर कारवाई का होत नाही? याच्यामध्ये 1 ते 2 वर्ष किंवा असा भ्रष्टाचार तुम्हाला दिसून आला आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर याच्या भ्रष्टाचाराच्या ज्या आरोप म्हणजे ज्या लोकांचे सिद्ध झाले किंवा त्यांच्यावर आरोप झाला त्यांच्यावर चौकशी करून लवकरात लवकर कारवाई करा जेणेकरून. आणि माझं म्हणणं आहे की याच्या 1 रुपया तुम्ही पीक विमा केलाय तर याच्यावर एक माझा दोष आहे की तुम्ही 1 रुपया पीक विमा बंद का केला? शेतकऱ्यांची हे तर फायद्याची गोष्ट म्हणजे हे तर फायदा होता. तुम्ही इलेक्शनच्या अव्वल सांगितलं होतं की आम्ही हे बंद करणार नाही, परंतु इलेक्शनच्या नंतर हे तुम्ही बऱ्याचशा योजना या बंद केलेल्या आहे आणि खताचे किंवा औषधाचे आणि अन्य प्रकारचे वस्तूचे भाव वाढले, परंतु शेतकऱ्यांचे मालाचे किंवा पिकाचे भाव म्हणजे वाढलेच नाही. जेणेकरून वाढले बी तर तुम्ही काय करताय, कमी करताय, जेणेकरून शेतकऱ्यांना म्हणजे योग्य ते भावात नाही देत आहेत किंवा जे हमी भाव आहे त्या हमी भावानं सुद्धा शेतकऱ्याचा माल घेतला जात नाही. तर माझं सरकारला आव्हान की तुम्ही नुसतं झोपा काढतात का? नुसतं शेतकरी कृषी प्रधान देश म्हणतात, पण त्याच्यामध्ये कृषी किंवा शेतीच्या बद्दल कोणत्याही प्रकारचा तुमचा मला उल्लेख किंवा तुमचा शेतीच्या याच्यामध्ये चांगला विकास दिसत नाही. तुम्ही शेतीच्या निधीमध्ये फक्त 200 आपलं 2300 कोटी फक्त तुम्ही शेतीच्या याच्या 2025-26 याच्यामध्ये तुम्ही वापर तुम्ही एक घोषणा केली आहे. याच्या बी मध्ये सुद्धा माझा एक आक्षेप आहे की तुम्ही शेतीमध्ये काहीच तुम्ही करू शकत नाही किंवा शेतकऱ्याचे सरकार नाही. माझा डायरेक्ट डायरेक्ट तुमच्यावर आरोप आहे. पण आता जो पीक विमा आहे शेतकऱ्यांना नेमकं रक्कम किती आहे आणि याच्यामध्ये म्हणजे कोणत्या पिकाला हे तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता ना 7 ते 8 पिकं याच्यात दिलेली आहे. पहिलं पीक आहे ज्वारी, बाजरी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस, कांदा, मका इत्यादी इत्यादी पिकं आहे. आणि शेतकऱ्याला वाटत असेल की याच्या जी रक्कम आहे ही किती आहे, तुम्हाला रक्कम कमी म्हणजे याची रक्कम किती आहे आपण ते बघू, जेणेकरून शेतकऱ्यांना याचं बऱ्याचशा CSC centre किंवा अन्य प्रकारचे कृषी विभागाकडून सुद्धा हे पीक विम्याचे आपले पॉम्पलेट आपल्याला व्हॉट्सअपद्वारे येत आहे. परंतु शेतकरी भ्रमित आहे किंवा कन्फ्यूजमध्ये आहे की नेमकं याचं पीक विमाचं शेड्यूल किंवा किती आपले एकरी हेक्टरी काय. तर आता आम्ही सांगतोय तुम्हाला <coughs> ज्वारीचं सगळ्यात कमी आहे, ज्वारीचं 83 रुपये हेक्टर सगळ्यात कमी. आपल्या इकडे ज्वारी तर कोणी पेरीतच नाही, तुम्हाला तर माहिती आहे. ज्वारी तर 83 रुपये हेक्टर आहे, बाजरी 80 रुपये हेक्टर आहे आणि सोयाबीन 1160 रुपये हेक्टर आहे, मूग 140 रुपये हेक्टर आहे आणि उडीद 63 रुपये हेक्टर आहे. तूर आपल्या इकडं तूर प्रामुख्याने ही लावली जाते, त्याने जेणेकरून तुम्ही तुरीचं बघू शकता की तुरीचं 940 रुपये हेक्टर आहे.
एक हेक्टर समजा. आणि कापूस 900 रुपये हेक्टर आहे, कांदा 170 रुपये हेक्टर आहे, मका 720 रुपये हेक्टर आहे. तर शेतकरी मित्रांनो, डबल सांगतोय, तुम्ही नीट लक्ष करून ऐका. शेतकऱ्याला काही वाटत असेल की हे पैसे कमी आहे, परंतु हे कमी कशामुळे हे बी सांगतोय, पण डबल एकदा रिपीट करतोय की ज्वारी हे 83 रुपये हेक्टर आहे, बाजरी हे 80 रुपये हेक्टर आहे, सोयाबीन हे 1160 रुपये हेक्टर आहे, मूग 140 रुपये हेक्टर आहे, उडीद 63 रुपये हेक्टर आहे, तूर 940 रुपये, कापूस 900 रुपये, कांदा 170, मक्का 720. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपण समजा 1 रुपयाची पीक विमा नव्हती तर त्याच्या अव्वल आपण 2200, 2300, 1700 रुपये इतकं आपण समजा हे घेत होतो, काय पीक विमा भरत होतो. परंतु मी तुम्हाला सांगतोय की महाराष्ट्र सरकारने हे तुम्हाला म्हणलं 4 ट्रिगरनुसार आपल्याला पीक विमा भेटत होता, परंतु आता पीक विमा फक्त एकच ट्रिगरमध्ये भेटणार आहे, फक्त शेवटच्या तुमचं काढणी पश्चात तुम्हाला जरा नुकसान झालं काही तर तुम्हाला त्याचाच पीक विमा भेटल. आणि हे जे 900 आपलं कापूस हे 900 रुपये, तर 900 रुपये हेक्टर आहे. एकरी जरा बघितलं तर एकरी बघितलं तर 360 रुपये एकर आहे आणि तूर बघितलं तर 376 रुपये हेक्टर आहे, आपले एकर आहे. कांदा बघितलं तर 68 रुपये एक एकर आहे. मक्का बघितला 288 रुपये एकर आहे. परंतु माझं म्हणणं आहे, आपल्याला हे पैसे जरी हे कमी वाटत असले तर याचं तुम्हाला येणारा हा पीक विमा तुम्ही बाय चान्स फ्युचरमध्ये जर आला तर 100, 200, 500 या असा येऊ शकतो का की ते 4 ट्रिगर आपल्याला काढून टाकले, आताच आपल्याला 4 ते 5 हजार रुपये किंवा 3-2 हजार रुपये एकर आपल्याला भेटत होता. परंतु हे सरकारने हे काढून टाकल्याच्या नंतर <coughs> याचं काही असं मला वाटत नाही भेटन म्हणून. परंतु हे नुसतं शासनाला कंपनीचा किंवा कंपनीला शासनाचा किंवा असं दुयोगनाला फायदा आहे, कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याला याचा फायदा वाटत नाही. मला तर असं वाटतंय बरेचसे जे लोक येतात आपल्याकडून पीक विम्याचे पैसे सुद्धा घेतात, बरेचसे शेतकऱ्याला माहिती आहे. परंतु माझं म्हणणं आहे या पीक विम्याच्या संदर्भात की शासनाने हे 3 ट्रिगर काढलेले आहे, ते शासनाला मी आव्हान करतो की एक शेतकरी म्हणून की तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या पोटावर लात नका मारू, जेणेकरून जे आम्हाला फायदा आहे या गोष्टीतून त्या फायद्याच्या गोष्टी तरी त्या आपल्या याच्यामध्ये राहून द्या, जेणेकरून शेतकरी हा जगला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी पण झाली पाहिजे. परंतु तुम्ही तसे काही घेत नाही, विचार काही करत नाही, नुसताच योग्य वेळ आली करून मागच बनवलं आहे की पेरणी योग्य वेळ हीच आहे आणि याच्यासारखी कर्जमाफीची काय म्हणते शुभ संधी कोणतीच नाही. माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरता तर भरा, परंतु अशा प्रकारे पीक विमाचं शेड्यूल आहे, तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर भरायचा प्रयत्न करा, जेणेकरून कसं होतं शेवटी शेवटी शेतकरी भरायचा प्रयत्न करतात, नंतर वेबसाईट हँग पडती आणि हँग पडल्याच्या नंतर मग आपला पीक विमा अधुरा राहतो किंवा पेमेंट आता 1 रुपयाने आता डायरेक्ट जास्त पेमेंट असल्यामुळे लवकरच भरायचा प्रयत्न करा.
चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा शेतकऱ्याची शासनाच्या नवनवीन योजना आपल्याला यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती सुद्धा बघायला मिळतील. धन्यवाद.